मागं लागला तर आपल्या.
कटला असेल काय? कटला असता तर तोंड दिसलं असतं बाई. कोण तोंड तिकडे गोट्यात टाकेल का काय?
हा फॅमिली, तर हा आपला समोरचा राहिलेला व्हिडिओ. इकडे खूप पाणी पण येत आहे.
धामा नाही. हे बेंडकी खायला आलं तर वाटते बहिणी ते.
आणि हा साप दिसला का तुम्हाला? मी थोडी दूर आहे कारण की मला खूप भीती वाटत आहे.
हे काय तर बेंडकी आहे नाही तर.
आणि थोडं झूम करून दाखवते मी, बट तोंड दिसत नाही आहे, त्या गिट्टीत आहे.
तोंड काही दिसून नाही राहिलं. पाहिजे गाडी आली की पुन्हा जाऊ.
कटेल आहे हो अश्विनी.
हा कुठे तोंड नाही दिसलं मला.
तर हे बघा, इथं बेंडकी पण आहे पडलेली, मेलेली आहे शायद, खात होता आणि रेल्वे आली.
कुठे आहे हो?
ते काय हो समोरचं तोंड कटेल दिसते ना
हे बघा,
तोंड
सापाचं.
रेल्वेने कटला शायद.
तोंडच नाही दिसलं. नाही ना वहिनी,
का दगडात टाकेल आहे?
बघा
तोंड कटेल नाही आहे, पण मरेल आहे तो साप.
काल आई म्हणत ना हो साप आहे तिथं, साप आहे.
खूप मोठा आहे आणि मला खूप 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 भीती वाटत आहे आणि माझ्या वहिनी पण खूप घाबरत आहेत.
पण ते यानं नाही काही मरेल.
तर हे बघा.
आणि फसकन यावं अंगावर. ते तर आहे. पिकवीतलेच आहेत ते. पाऊस येऊ राहिला, पाऊस पाऊस पाऊस.
तर आता आम्ही चाललो वापस.
वरून किती मोठा दिसू राहिला होता वहिनी.
Bye bye.